आणि सुरुवातीलाच बातमी आहे महाशिवरात्रीनिमित्त 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसर उजळून निघालाय तर विविध रंगी फुलांच्या सजावटीनं मंदिर गाभाराही फुलून गेलाय. देशाच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येनं भाविक भक्त ज्योतिर्लिंग भीमाशंकराच्या दर्शनासाठी पोहोचले असून 4 दिवस चालणाऱ्या या यात्रा उत्सवानिमित्त जय्यत तयारी सुद्धा पाहायला मिळतेय. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहुयात.
12 ज्योतिर्लिंगापैकी 6वं स्थान असणाऱ्या भीमाशंकर या मंदिरामध्ये काल पासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. आपण महाशिवरात्रीच्या निमित्तानं पाहू शकतो की या मंदिराची पूर्णतः विविध फुलांच्या रंगीबिरंगी फुलांनी अशी सजावट करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विद्युत अशी रोषणाईनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या मंदिराचा परिसर लखलखाट करण्यात आलेला असून या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आपण पाहतोय. काय सांगाल भीमाशंकरच्या महाशिवरात्रीची पौराणिक कथा?
भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ठिकाण आहे. भारतात 12 लोक लिंग आहे. प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये शिवलिंग आहेच आहे, शिवाचं मंदिर आहेच आहे. पण ही 12 ज्योतिर्लिंग त्याच्यापेक्षा ही वेगळी आहे. ही कोणी स्थापन केलेली नाही, ही स्वयंभू स्थान आहे. आणि भीमाशंकर हे 6 नंबरचे ज्योतिर्लिंग आहे.
या ठिकाणी मोठ्या संख्येनं भाविकांची गर्दी या ठिकाणी होते आणि काही भाविक आपल्या सोबत आहे. काय सांगाल, काय आजचं आपल्या मनातली भावना आहे?
भावना तर खूप प्रसन्न आहे, आनंदी आहे. आम्ही पुणे जिल्ह्यातून भोसरी या ठिकाणाहून आलेलो आहे. आमचे बरेचसे मित्रगण, मित्रपरिवार आलेले आहेत. खेड, जुन्नर, आंबेगाव या परिसरातून बरीचशी लोक चालत येतात, काही खासगी वाहनांनी येतात. त्यानंतर कर्जत खांडस मार्गे बरीचशी लोक गणेश घाटातून किंवा बैल घाटातून चालत आलेली आहेत आणि खूप छान आणि प्रसन्न वाटतंय. आज 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ठिकाण असलेल्या या ठिकाणी आज खूप प्रसन्न वाटतंय, आनंदी वाटतंय आणि मंदिर प्रशासनाने खूप चांगली सुविधा केलेली आहे. सुलभ पद्धतीने दर्शन होतंय, लवकर आणि पटकन दर्शन होतंय, शांततेत दर्शन होतंय. त्याबद्दल मंदिर प्रशासनाचे खूप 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 आभार, धन्यवाद. हर हर महादेव.
नक्कीच या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित आहेत आणि त्यांच्या मनामध्ये जी शिवाबद्दलची भक्ती आहे ती त्या ठिकाणी पाहतो.